अगदी शोकाकुल वातावरणामध्ये माजी आमदार RT जिजा देशमुख यांच्यावर अंत्यसंस्कार झालेले आहेत. आपण पाहू शकताय की जिजांना या ठिकाणी त्यांच्या पार्थिवाला अग्नी देण्यात आलेला आहे आणि त्यांचं पार्थिव या ठिकाणी त्यांच्या घराच्या शेजारी जे मैदान आहे त्या मैदानावर तहसील कार्यालयाच्या बाजूला जिजाचे अंत्यसंस्कार सुरू आहेत. आपल्यासोबत जिजावर प्रेम करणारे या ठिकाणी काही माणसं आपल्यासोबत आहेत. काय सांगायचे, तुम्ही जिजावर जीवापाड प्रेम केलेलं आहे, जिजांना तुम्ही अनुभवलेलं आहे, पाहिलेलं आहे, बघितलेलं आहे.
जिजा हे अत्यंत मयाळू आणि सर्वसामान्याला एक जाणणारं नेतृत्व होतं. जिजा ज्यावेळेस जिजाचा अपघात झाला त्यावेळेस अचानकपणे जी बातमी आमचे मूळचे जिजा हे मोहागावचे आहेत, आमच्या गावकऱ्यांना कळाली, आम्हाला कळाली, तर आम्हाला तो विश्वास बसाना. जिजानं आमच्या गावामध्ये कुणाचं गोरगरिबाचं लग्न असेल, सार्वजनिक कार्यक्रम असतील, ज्याचं कुणी नाही त्या मुलीलासुद्धा आधार देण्याचं काम जिजानं केलेलं आहे. जिजासारखं नेतृत्व हे आता होणे नाही. आमच्या मोहागावचा आधार नव्हे तर या पंचकोशीतील परळी तालुका असेल किंवा जिल्हा बीड जिल्हा असेल, हे एक मोठं नेतृत्व आपल्याला हरपलेलं आहे. हे मोठी हानी या ठिकाणी जिजा गेल्यामुळं झालेली आहे. ही हानी आता कधी न भरणारी हानी आहे. तरी जिजा हे अत्यंत ग्रामपंचायतच्या सदस्यापासून जिल्हा परिषद मेंबर असतील, पंचायत समिती मेंबर असतील आणि आमदारकी यांच्या इथपर्यंत मजल मारण्याचं काम जिजानं केलेलं आहे. त्यांचं जे कार्य होतं ते 18 पगड जाती धर्माला घेऊन कार्य केलेलं आहे. यामुळे जिजा हे सर्वसामान्यासाठी हा लोकनेता होता. हा काय वेगळ्या म्हणजे एक थोडासा मर्यादित नेते नव्हते, तर हे लोकनेते होते. जिजाची आठवण आमच्या अंतकरणामध्ये ही कधी जाणारी नाही. जिजा हे खूप मोठं व्यक्तिमत्व होतं.
बरं, जिजांनी आमदारकीपर्यंत मजल मारलेली आहे, पण कधी त्यांना मोठेपणा, गर्व असं कधी जिजांच्या चेहऱ्यावर दिसलं नाही. एक सर्वसामान्यातला नेता म्हणून त्यांची ओळख होती. सर्वसामान्यांना जाणणारा, आपलासा करणारा जिजा एक नेते होते.
जिजाचे जी काय जिजा आमदार झाले त्यावेळेस त्यांना कधी वाटलं नाही की मी आमदार आहे. त्यांची जरी त्यांच्यापेक्षा लहान मुलगा असला तरी त्यांना आवाजावं बोलायचे. प्रत्येक लहान जरा व्यक्तीला त्यांना आवाजावं बोलायचे, बुजुर्ग माणसांना त्यांना आदरपूर्वक बोलायचे. ही जी जिजाचं व्यक्तिमत्व होतं हे आगळं आणि वेगळं व्यक्तिमत्व होतं. तसला माणूस आता जन्मणं हे कठीण आहे. आणि जिजाला या दिनी मी रिपब्लिकन पक्षाचा बीड जिल्हा अध्यक्ष म्हणून आदरपूर्व, श्रद्धापूर्व आणि जड अंतकरणानं या ठिकाणी श्रद्धांजली व्यक्त करतो.